नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनवर, संचालक सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती, तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि दरवर्षी प्रमाणे पोलीस भरती प्रक्रियेत काही ना काही त्रुटी, काही ना काही दोष राहत असतो. यावर्षी तसंच झालेलं आहे. ही जी महाराष्ट्राची पोलीस भरती प्रक्रिया आहे ती साधारणतः खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 15,294 पदांची भरती प्रक्रिया आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये बँड्समन आणि अनाथ यांच्या जागांमध्ये खूप गंभीर अशा पद्धतीचा एक दोष निर्माण झालेला आहे. तो काय आहे नक्की, काय समस्या निर्माण झाली आहे त्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी ही जी पोलीस भरती ती पोलीस शिपाई, पोलीस चालक, बँड्समन आणि कारागीर तसेच SRPF या पदांमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाते. आणि या भरती प्रक्रिया राबवण्यासाठी महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या युनिटसाठी भरती प्रक्रिया असते, पण आपल्याला फक्त एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा असतो. आणि या भरती प्रक्रियेमध्ये अशा सविस्तर जागा सामाजिक आरक्षणानुसार दिल्या जातात. म्हणजे SCला किती जागा आहेत, या STला किती जागा आहेत, या OBCला किती जागा आहेत, या SCBCला किती जागा आहेत, त्याचं सविस्तर दिलं जातं दरवर्षी. परंतु दरवर्षी महाराष्ट्रात bandpolice भरती प्रक्रिया राबवली जाते, त्याचबरोबर अनाथांची सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाते. पण या भरती प्रक्रियेमध्ये सामाजिक आरक्षणानुसार जागाच दिल्या जात नाहीत कधीच. म्हणजे बँड्समध्ये आता महाराष्ट्रात एवढ्या आता या जी भरती चालू आहे या 7 युनिटमध्ये जागा आहेत त्या, पण कुठल्या प्रवर्गाला किती जागा आहेत त्या कधीही दिलं जात नाही, दरवर्षी दिलं जात नाही. आणि विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं. समजा SC प्रवर्ग किती जागा आहेत काही माहीत नाही, NT प्रवर्ग किती जागा आहेत काही माहीत नाही, फक्त टोटल जागा देतात बँड्स पोलीसच्या एवढ्या एवढ्या जागा. मग विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की आमच्या प्रवर्गाला जागा आहे का नाही. जर आम्ही त्या ठिकाणी आमच्या प्रवर्गाचा फॉर्म भरला आणि अचानक ठरलं की खुल्याच प्रवर्गाला फक्त जागा होत्या तर आमचा फॉर्म बाद होईल. मग आम्ही खुल्यातनं फॉर्म भरायचा का आमच्या प्रवर्गातनं भरायचा का कसं, याबाबत कुठेही स्पष्टीकरण गेले कितीतरी दिवसापासून. या संदर्भात मी स्वतः गृह विभागाला, गृह सचिवाला सर्वांना मेल केलेले आहे, तर स्वतः पत्र दिलेले आहे, पण याबाबत का दखल घेतली जात नाही मला आजपर्यंत समजलं नाही. भरती प्रक्रिया काढताना अतिशय गोष्टी काळजीपूर्वक मला वाटतं केल्या, कारण महाराष्ट्रातले 10 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी या पोलीस भरती प्रक्रियेला बसत असतात आणि या एवढ्या मोठ्या भरती प्रक्रियेत जर अशा त्रुटी राहिल्या तर प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांमध्ये नाराजी पसरत असते. आता आजचीच आता ही जी नवीन 2025ची पोलीस भरती प्रक्रिया चालू झालेली आहे, या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये बँड्समन पदाच्या 7 ठिकाणी भरती, म्हणजे मुंबई असेल, यवतमाळ असेल, पुणे शहर असेल, सोलापूर शहर असेल, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण असेल, वाशिम असेल, गोंदिया असेल, अशा वेगवेगळ्या 7 युनिटमध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण याच्यामध्ये त्यांनी फक्त मुंबई आणि यवतमाळ याच्यामध्ये जागा डिटेल दिलेल्या त्या, म्हणजे SCला किती येते, STला किती येते, OBCला किती येते, SCBCला किती येते, EWS किती येते, NTला दिलेलं आहे सविस्तर, 0 असेल तरी दिलेलं आहे. पण इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे असेल, सोलापूर असेल, वाशिम असेल, गोंदिया असेल, छत्रपती संभाजीनगर असं कुठेही दिलं नाही की कुठल्या प्रवर्गात किती जागा आहेत. मग विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड प्रमाणात गैरसमज आहे की आम्ही फॉर्म कसा भरायचा. आता तुम्हाला उदाहरण सांगतो की पुणे शहराला बँड्समनच्या 33 जागा दिल्या त्यांनी, ठीक आहे, 33 जागा दिल्या आहेत, पण अनुसूचित जातीला किती येते, OBCला किती येते, खुल्याला किती येते, कुठेही उल्लेख नाही. आणि मग विद्यार्थ्यांना असं वाटतं की समजा माझा SBC सारखा छोटा प्रवर्ग आहे, 2% आरक्षण फक्त असतं, मग जर जागाच नसेल त्याला, काही NT प्रवर्ग आहे का फीचा अप्रवर्ग आहे जिथं 2, 2.5, 3, 3.5% जागा असतात, जर तिथं जर जागाच शून्य असेल आणि मी जर तिथं फॉर्म भरला तर शासनाच्या GRमध्ये सांगितले फॉर्म भरताना जिथं जागा शून्य आहे तिथं तुमचा फॉर्म बाद केला जाईल. मग विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड घबराट निर्माण होते की मी फॉर्म भरू का कसं, मला जागाच माहीत नाही, बरं मी खुल्यातनं फॉर्म भरल्यानंतर खुल्याला शून्य जागा असेल तर, त्यामुळं इतका गोंधळ आहे. बरं ह्याला काही अवघड नाही, पोलीस भरतीत जागा सविस्तर दिल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे जसं ड्रायव्हरला तुम्ही सविस्तर सगळ्या जागा देतात, पोलीस कॉन्स्टेबलच्या सगळ्या जागा देतात, SRPच्या सगळ्या जागा देतात सविस्तर, मग बँड्समनला भले शून्य का असना पण तुम्ही द्या ना, OBCला किती आहे, SCला किती, NTला किती, का दिलं जात नाही? हे आजपर्यंत न उलगडणारं कोड आहे. आणि याचा तोटा दरवर्षी इतका गंभीर, दरवर्षी या जागा न दिल्यामुळं मॅटमध्ये केसेस चालू आहेत कितीतरी पोरांच्या, कारण सतत काही ना काही प्रॉब्लेम निर्माण होत असतात. आता 2024ची गेल्या वर्षीची पोलीस भरती झाली, एक उदाहरण देतो मी सहज. आता पालघरची पोलीस भरती झाली, पालघरच्या पोलीस भरतीमध्ये भज ब असेल, भज क असेल, भज ड असेल या प्रवर्गाला सर्वसाधारण गटाला एक जागा होती. तसेच खुला प्रवर्ग आहे ना पालघरचा, तिथं 2 जागा होत्या, पण यांनी त्या जागा डायरेक्ट बँड्समनच्या जी जागा होत्या त्या बँड्समनच्या दिल्याच नव्हत्या, मग सर्वसाधारणच्या जागा त्याची जनरल पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्या जागा बँड्समनला दिल्या. विद्यार्थ्यांना काहीच कल्पना होती नाही, सर्वसाधारण विद्यार्थी नाराज झाले जे बँड्समनला नव्हते, त्यांनी मॅटमध्ये केस दाखल केली. म्हणजे हे असा जर तुमच्या जागा स्पष्ट दिल्या तर विद्यार्थ्यांना समजतं आपण फॉर्म भरावा का कसं. त्यामुळं ह्या गोष्टी सेम तीच सिच्युएशन अनाथांच्या बाबतीत सुद्धा घडते. अनाथांच्या जागेत महाराष्ट्र शासनाने अनाथांसाठी 1% आरक्षण दिलेलं आहे, खूप चांगली गोष्ट आहे, अनाथांना 1% आरक्षण आहे. परंतु अनाथांच्या जागेमध्ये फक्त एक लाईन असते की अनाथांना पोलीस भरती प्रक्रियेमध्ये 1% आरक्षण आहे, बस संपलं. म्हणजे 100 जागा जर भरल्या सर्वसाधारण तर एक जागा अनाथांना भरली जाते. पण या बाबतीत बी सेम तसंच असतं की आता अनाथांची कुठल्या प्रवर्गाची जागा भरणार काहीच कल्पना नाही. मग अचानक एखाद्या प्रवर्गाची जागा फिजा अ NTC यांची जी जनरल पोलीसची जागा आहे ती काढून अनाथाला दिली जाते आणि मग तिथं जर फॉर्म भरणारा जो मानव व्यक्ती असतो त्याच्यावरती अन्याय होतो ना. त्यामुळे या बाबतीत म्हणजे आता तुम्हाला उदाहरण दिलं तर 2024ला आपण ठाणे शहरचं उदाहरण घेऊ. 2024ला ठाणे शहरची जी पोलीस भरती झाली त्यामध्ये NTC प्रवर्गाला 4 जागा होत्या आणि या 4 जागा NTC प्रवर्गात, त्यामुळे NTCच्या प्रवर्गाने फॉर्म भरलं तिथं, पण अचानक त्या 4 जागा अनाथांना देण्यात आल्या आणि मग NTC प्रवर्ग नाराज झाला. सेम तशीच घटना कोल्हापूरमध्ये घडली. कोल्हापूरमध्ये फिजा अ प्रवर्गाला जागा होती, त्या जागा अचानक अनाथांना दिल्या, कारण अनाथांचा आरक्षण रोटेट पद्धतीने असतं कुठल्या, पण त्यांनी आधी स्पष्ट केलं पाहिजे हे जे अनाथांचं 1% आरक्षण आहे ते कुठल्या सर्वसाधारण प्रवर्गातलं सामाजिक आरक्षणात घेतलं जाणार याचा स्पष्ट उल्लेख असला पाहिजे, पण तसा स्पष्ट उल्लेख केला जात नाही, त्याच्यामुळं खूप अशा गंभीर समस्या होतात. इवन आता पोलीस भरतीचा ह्याच्या संदर्भात बी आता बरेच विषय आहेत, पण हे दोन विषय खूप मला महत्त्वाचा वाटतं किमान वयाच्या बाबतीतला एक विषय होता किंवा खुल्या प्रवर्गाला जे नॉन क्रिमिनल महिलांना लागतं ते रद्द होऊन आज किती वर्ष होऊन गेलं तरी त्या फॉर्ममध्ये तसाच उल्लेख अजून राहिलेला आहे. तर ह्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण ह्या दोन गोष्टी खूप गंभीर आहेत. मला वाटतं की प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन इथून पुढं जाहिरात काढताना किंवा आत्तासुद्धा जाहिरातीत अजून दुरुस्ती करायला त्यांना वाव आहे. सामाजिक आरक्षणानुसार या दोन्ही प्रवर्गाच्या बँड्समन आणि अनाथांच्या जागा जर दिल्या तर कोणत्याही पद्धतीचा गोंधळ विद्यार्थ्यांमध्ये होणार नाही. धन्यवाद.